नाशिकच्या पंचवटी भागातील फुलेनगरमधील म्हाडा बिल्डिंगजवळ असलेल्या सुलभ शौचालया परिसरात आज पहाटे दीडच्या सुमारास कालिकानगर येथे राहणारा निलेश श्रीपत उफाडे वय एकवीस याची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली. मागील भांडणाची कुरापत काढत निलेश उफाडे याला कातरवाडी परिसरात असलेल्या एका दारूच्या अड्ड्याजवळून एकट्याला पाहून काही अज्ञात मारेकऱ्यांनी निलेशवर धारदार शस्त्राने वार करीत त्याची निर्घृण हत्या केली आहे. यात सहा आरोपी निष्पन्न झाले असून त्यात चार विधी संघर्षित बालक आहेत तर दोन सज्ञान असल्याची माहिती पंचवटी पोलिसांनी दिली. हत्या करणारे रेकॉर्डवरचे गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
बघा, माझ्या निलेश संग ॲक्सिडेंट केला आता त्यांनी. माझ्या निलेशला लय लागलेलं आहे. त्यांनी आधी दोन वेळा हल्ला केला, त्याच्या पप्पाच्या हातावर तलवार मारली.
हल्ला केला कोयत्यांनी हल्ला केला.
कोणीच नाही धरलं, कोणीच नाही मारा धरायला गल्लीतले.
घरात येऊन.
मी ओरडत होते येड्यासारखी, कोयत्यानी वार करत होते, कोणी त्यांना धरत नव्हते. आन्या होता, आन्या आन्या, त्याचा भाऊ सागर आणि त्याच्या मग संग एक भराड्याचं पोर होतं. अशा दहा पंधरा जण घेऊन आला. मला भीतीवर मी वरडायला लागले, भीतीवर लोटलं. तेव्हा घरात येऊन त्याच्यावर वार केले. मी पोलीस लोकांना माझा निलेश आणि मी विनंती करू करू काकुलत्या करून सांगितलं. पोलीस आमच्या संग बी नाही आले. त्यांनी आम्हाला शिवेलला एकल्यालाच पाठवलं. त्याच्या आदल्या दिवशी पण त्याच्यावर हल्ला केला. ते चार पाच पोरं आहे. त्या पोरांमध्ये अनिल अनिल सोनवणे,
सगळ्यांचे नाव सांग.
त्याचा भाऊ सागर सोनवणे, त्यांनी ते भराड्याचे पोर आणले होते. त्याच्यानंतर आमच्या गारोड्याचा एक मुलगा आहे नितीश, नितीश काळे. त्या सगळ्यांनी माझ्या पोरावर हल्ला केला. माझा पोरगा जनावरासारखा जीव घेऊन पळत होता. मी त्याच्या मागं पळायला लागले आणि इथं पोलीस स्टेशनला आले. या पोलिसांनी काही कारवाई नाही केली.
ज्यावेळेस मारलं होतं त्यावेळेस आले होते का?
मी ज्या वेळेस मारलं, दोन वेळा आधी हल्ला झाला तेव्हाही तक्रार लिवली, या लोकांनी काही केलं नाही. तवा बी तलवारीचे वार झाले. एवढा दगड टाकला माझ्या पोराने, संडाशीवरून नवीन संडास झाली, वरतून उडी टाकली जीव घेऊन. एवढा दगड टाकला त्याच्या डोक्यामध्ये, तो असा पडलेला होता, तो दगड त्याच्या पायावर लागला. तेव्हाही माझा पोरगा वाचला. बियरीच्या बाटल्या वरतून फेकल्या, तेव्हाही माझा पोरगा वाचला. तो दिवस गुरुवार होता, रात्रीची वेळ होती, आठ साडेआठची.
आज किती दिवस झाले हे हो?
आणि त्याच्यानंतर शुक्रवारी संध्याकाळी रोडावर आले पोरं आणि आमच्या इथले काही पोरं त्याच्याशी बोलू लागले. ते पोरांना माहिती होतं का माझ्या पोराला मारायला आले, पण त्या पोरांनी काय केलं, मला नाही सांगितलं, माझ्या पोराला नाही सांगितलं आणि ते पोरं घरी येऊ दिले.
का बरं मारलं? काय कारण काय?
काहीच कारण नाही, काहीच घे बिना घेणं. माझा पोरगा कोणात राहत नाही, हे करत नाही, मंडळ मंडळ म्हणताय,
आधी काय आधी काही म, काही झालं होतं का काय?
काहीच नाही. विचित्र शब्द बोलला माझ्या मुलाला. माझ्या मुलाला असा घाण शब्द तो मुलगा बोलला, अनिल सोनवणे. माझा मुलगा म्हटला, भाऊ यार मजाकच्या ठिकाणी मजाक, एवढा घाण शब्द तू बोलला, माझ्या मनात वाईट लागलं.
मित्रच होते का ते? मित्रच होते का?
मित्र होता तो संघर फिरायचा आणि त्यांनीच काय केलं, एवढा घाण शब्द बोलला. त्याचा ऐक
तुमची काय काय मागणी काय?
माझी मागणी एका तीन वेळा हल्ला केला माझ्या पोरावर पोलिसांनी. काही सगळे पोरं माझ्या जेलमध्ये पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
ठीक ठीक आहे, चालेल चालेल.
आणि माझ्या पोराला मारलंय.
हो, ठीक.
या हत्येचा अधिक तपास पंचवटी पोलीस करीत आहेत.
दिनांक पंचवीस तीन चोवीस रोजी रात्री दीड वाजताच्या सुमारास म्हाडा बिल्डिंगच्या बाजूला गल्लीमध्ये मयत निलेश उफाडे हा तिथे बसलेला असताना तिथे पाच ते सहा लो मुलांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याच्यावर व त्या त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून आम्ही कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तपास सध्या चालू आहे.
काय
कारण असं होतं की हा जो मयत आहे हा त्यांची आरोपींची कुरापत काढतो अशी त्यांची धारणा होती. त्याच्यावरून त्यांनी काल रात्री हल्ला केलेला आहे.
सो मयत हा पण एक गुन्हेगारच आहे का?
त्याच्यावर आत्तापर्यंत विविध पोलीस स्टेशनला पाच गुन्हे दाखल आहेत.
आणि ज्यांनी मारलं तेही गुन्हेगार आहे का?
त्याच्यातमध्ये आत्तापर्यंत निष्पन्न झाले आहेत आमच्याकडे चार विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि दोन मोठे आहेत. त्याच्या त्या आरोपींचा शोध चालू आहे.
ओके.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.